आपण पाहणार आहोत पुणे A P M C Pune Gultekdi market यार्डातील कांदा बाजारभाव सोमवार दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजीचे. पाहूयात काय होते पुणे A P M C आजचे कांदा बाजारभाव. एक्स्ट्रा सुपर काही निवडक वकले तीनशे वीस रुपये प्रति दहा किलोपर्यंत एक्स्ट्रा सुपर काही निवडक वकले विकली गेली. तर गोळे कांदे तीनशे ते तीनशे दहा रुपये, मोक्कल साईज कांदे दोनशे नव्वद ते तीनशे रुपये, मीडियम कांदे दोनशे सत्तर ते दोनशे नव्वद रुपये, गोलटा गुलटी एकशे पन्नास ते दोनशे पन्नास रुपये, चिंगळी कांदे एकशे वीस रुपयापर्यंत, तर कमी पत्ती डागी माल हलके माल दोनशे साठ ते दोनशे सत्तर रुपयापर्यंत आज पुणे ए पी एम सीमध्ये विकले गेलेले आपणास पाहिले. आवक ही कमी झालेली आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर येथील कांदा बाजारभाव रविवार दिनांक तीस जून दोन हजार चोवीस रोजीचे. आज पारनेरमध्ये आवक नऊ हजार आठशे अठ्ठावीस पिशवींची आवक होती. बाजार.